आई शेवायचा भात केलाय, खावा की.
नग बाय मला खातो बीच.
खावा
खा की थोडा.
हा. चहा पी करून दे मला उली तिलीच पाणी.
आता का आता शेवायचा भात तुम्ही आवडीनं कधीतरी मागत असता म्हणून आम्ही खा म्हणालो.
त्याला बी मूड लागतोय की खायला. का उठलं की सुटलं जनावरावाने खावा बी खावा.
अहो दूध देते, दूध देते, तूप देते, सगळं देते.
नग आता नाही.
नाही का आता चहाच प्यायचाय का?
चहाच प्यायचा आता नाही.
झोप झाली ना फुल आता. चहाच
बाई बाहेर जाऊन झोपल्या तर कवरची करून मी इकडंच वाट बघायला लागली. या कशा यायना झाल्या आता लेकराला डोस दिला या कशा यायना झाल्या आता.
झोपला का लेकरू?
हं आता झोपले रडायला लागले.
लय रडलं का?
नाही रडायला थोडं अजून नाही तेवढं.
नाही अजून रडलं, अजून हाय हिशोबात.
आता
अजून दिवस मावळल्याशी सांगता येत नाही.
ए ही टाकी.
आता झाले असं एवढं एवढं अशी सुज आली थोडीशी.
ही दालचिनी,
हा.
ए काय?
दालचिनी आहे भातात.
जानू कुठे गेली खायचं सोडून?
जानू चल माय खा
द्या की इकडं खाऊ दे जरा पोटाला.
कोणी कोणी खाल्लं या?
धर.
मी राहिले खायची, जानू राहिली खायची. दोघी जण राहिला.
खा आवला
जानू
सगळे खाऊन गेले ते बाजूला.
पटापटा.
आ?
मई बाहेर ये की.
ए, मला बी खायचं की शेवायचा भात.
खा खा.
मग तुला हाक मारलाय खाण्यासाठी तर हाक मारलाय का?
खायासाठीच केलाय, काय ठेवायसाठी नाही केला.
खाली बस, खाली बस.
साखर द्यावं थोडी.
द्या बघा बघा कसं आहे. भात द्या, साखर द्या, सगळं द्या.
हो दूध द्या, तुप द्या.
साखर द्या तरी. माय आई दूध मागत नाही, दूध खात नाही बाई मी
सगळं काहीच द्या.
हा.
खात नाही दूध मी.
तूप खाते का ती?
नाही तूप बी नाही खात. तूप बी लय बळजबरीच खाऊ घातलंय हाय ना.
ऐ मरणाची खातीस की ग तूप?
नाही ग तूप कधी खाते.
खाऊन खायचं नकटीची आण व्हायचं.
मी चहा करू का मग आता?
अहो तुम्ही शिव्या दिल्यापासून तर खायला लागले भात मी केल्यापासून.
खाती या तरी पण नाहीची नव करती.
नकोशा दे तू उठ. तिथं त्या पिठाच्या डब्यात दुधाचं पातील आहे, ती घे इकडं.
ती काढ.
मी इथून चहा टाकते बसून बसून. हा आईला देऊ
तर उलसक चहाचं पाणी.
मी पातेल्यात खायले.
आपण पाणी करून.
हा हा
रेशमा झोपली या. का इकडे इकडे का इकडं
हो, आताच गेले.
अगं बस झालं ग, एवढं नको मला.
एक पाच मिनिट झाले असतील.
काय तुम्हाला पिलेटी फिलेटी नाही तर का काय का कुठं घाण फिंदी ठेवल्या?
अहो आई ह्याच्यामध्ये भात होता म्हणलं उगाच कशाला खरकटी करायची प्लेट, ह्याच्यामध्ये घेऊन खायचं. खरकट होतं,
भगुन्यानंच खायला तर घेऊ घेऊ माय नाव लावणी.
खरकट होतं म्हणून आई नाही तर घेतली असते की प्लेटी.
नकोशा दूध घ्या.
कामाचा कटाळा घासायचा.
घासाय एक भांड आगाव पडल, विचार करावा लागतोय मुहूर्तचा.
हो हो. तरी तेवढे पडल्यात पिलेटी लेकरायच्या.
हम्म
तिथं बघा बरं, तिथं एक जाळी आहे भांडे घासून ठेवलेली, बाहेर एक जाळी आहे.
हम्म इथं एक हाया बाहेर एक आहे, इथं एक आणि इथं एक आहे. उगाच कशाला ताट
मा माणसाचा बी उठ आहे तसा भांड्याचा बी आहे.
मग
आता लागत येतच तेवढे.
म्हणून आम्ही घासायला तकलीफ होऊ नये म्हणून
हा त्याच्यामध्ये खायचं.
बरे
पातेल्यात खायला.
ऐ दे की.
केले खा, नाही तर भुईला तरी आळे करा.
अहो आई उगाच कशाला भांडे पाडायचे तर
ऐ अगं पाणी दे
बर बर.
तुम्हीच म्हणला की
की.
इकडे इकडे आण,
भांडे पाडू नका, भांडे
नका
दुधाचं बंद कर
पाडू नका.
पाडू मग खा माय भगुन्यानं खा, कटोऱ्यानं खा, कशानं खायचंय ते खा.
गॅस. इकडं
तेवढे भांडे आता रेकला नेऊन लावायचे तर तेवढे मोठे.
आता बघा, आता किती वाजले तर पाच वाजले असतील.
हा.
आता एक शेवयाच्या भाताचा दम झालाय. आता चहा चालू जी होईल ते कम्प्लीट आठ वाजेपर्यंत.
नाही नाही आठ कसे नानाचा दोनदा फेरा होता या.
अजून रेशमा झोपलेल्या छायता करून प्यावं म्हणलं होतं, पण नका आताच आईलाच देते करून थोडासा.
हम्म
द्या उलसाक मला.
तुम्ही नका पिऊ सगळेजण, आईला द्या करून.
हो ग माय, द्यायला की मग.
रेशमा उठल्यावर मग सगळ्याला.
डोकं खाल्ला का भात?
हा मग
बघू तिकडे नकोशी किती खाल्लास ती.
मी होय अं, इतकं इतकंच ना खाल्लं.
हा, इतकं तुळसा खाल्ला, परातीत घेतलेला
मायो.
बाई अगं माय, मी इतकं इतकंच खाल्लाय.
बघितला नाही.
मी म्हणले आता बायका बायका दुसऱ्याच्या पण दुसऱ्याला पण राहू द्या की आपणच बघ की दुसऱ्याला पण राहू द्यायचं असेल की.
पोटाचा विचार करावा लागेल की. काय का नाही
माणूस वाळला हाय पर काय नको, वाळणं लाकडाचं आणि खाणं घुशीच.
आणि खाणं बो बोकडाचं म्हणायचं.
ओ बाई, मी तर तुमच्यासाठी ठेवलाय भात इतकं माझ्या. मी तर बाई खरं बाई दादाला कुमारला विचार बाई, मी तर थोडंच खाल्लाय.
हो तर सगळ्याचा विचार करणारी बाई तू घरातली.
बावड्यानं खाल्ला असा लय मोठा.
दादा मी थोडं खाल्ले की ना भात बघ.
बावड्या बावड्यानं भात केलाय आज.
हा, परत भर घेतला बी होता की.
मग आता मग त्याला काय खायचं?
साखर त्याच्या हातात होती.
त्याला काय खायचं नाही किंवा आई.
मग भात केलाय की त्यांना येऊन वागानं.
हा, आणि त्यानं नुसतं खोकावा नाही त्याच्या नरडीवर पाय देईना तर माझं नाव
एवढा खाल्ला
औषध औषधाच्या आज बाटल्या बी फेकून दिल्यात लय दिवसाच्या खायता म्हणून.
फिरावं. हा, म्हणूनच म्हणलं
बाई.
पोतच घेऊन आला शेवयाचा.
खायला लय गोड वाटत आहे त्याला गोड, पर पुन्हा उद्या खोकाय लागला ना.
यावर
ती बी लय खाती बाई, गोड लय खाती.
भावडाची कठीण बी कसं झाली
ही पण एक
मग तेच की
भावडाची.
खाती या.
गोड घासीन संसार नासी ह्यालाच म्हणतय.
काल म्हणती मला लय जळजळ होईल आतापासून.
खा गोड खा, बापावनी आजार वाढल अजून गोड खाऊन खाऊन खाऊन.
नाही नाही पोटामध्ये पोटामध्ये म्हणा खराब होईल पोट.
त्याला नाही का आता नीट करता करता नाकात जीव यायला. तसं तू अजून वाढून ठेव, काय कमी होता का तुझं बी? पाच वर्ष दवाखाना करता करता बुरबुड आला की आम्हाला सांगलीपासून पार इकडं.
कुमार इकडे या. चाळणी आण कप द्या.
अं, काय त्या ग- द- दवाखान्याचं नाव होतं, नवले हॉस्पिटल का काय?
आई आई
माझ्या आजीचं नाव यायला लागलंय त्या त्या.
हा,
ते पप्पा गोडच खातात, डॉक्टरने सांगितलंय त्याला गोड खायला ते पण गोडच खात या.
हो त्यांना पप्पाला.
सगळं पुन्हा ना पुन्हा पालतं घातलं दवाखाना करून
भावडा खायला
पण किती पण सांगत होते का नाही की ग तिखट
करून.
भात खाते.
खाऊ नको म्हणले.
फक्त गोड खा म्हणले हो का नकशे बी बसून बसून माझ्या बंगल्यात साखर वाजवायली कुरुम कुरुम कुरुम.
नाही आई अगं हा बघ इतकंच होते. अं, मी इतकी अं, काय म्हणते त्याला साखर अगं कितकीच खाल्ली.
हा,
मी कधी गोड खाते का ग?
नाही का बा खात गोड?
नाही खात तर खाऊन बघतात एखाद्या वेळेस.
हा, इतकं इतकं लागतंय गोड.
बाई मी बाई कधी गोड खाते का ग? मी कधीच खाल्लं नाही की ग, तिखटच खाते की नाही.
आपलं आपलं वडून हो बाजूला.
वडा वडा आवला माश्या लागल्या हिवायला मरणाच्या.
लवकर मला काम करायचंय, भांड्या घासायची, त्या फरशी पुसायची.
नो भांडे घासून घ्या, लेकरू झोपलंय तर उरकी जा पटापटा, जरा काळजी
बघा बघा नकुशाला किती काळजी लागली या ब्लाऊज शिवून.
आई आता सकाळी इथून तिथून पुसून घेतलं या.
राहू द्या जा. हा
लेकरू कुई कुई करायला त्याला फिरून आले, पाजले, झोपू घातले.
हा,
आता हो का असा एवढा ढीग पडलाय कपड्याचा, त्याच्या घड्या करत बसले होते. मला जेवण करावं थोडं.
भूक लागली.
उरका, पोरग झोपलंय तर घ्या काम करून.
हम्म आता काय नाही, नानाची उगा वाट बघत बसणार आहेत तर कोपऱ्याला बसून, कधी येते तर कधी येते
पुन्हा अजून रडायला लागल्यावर रडायल्यावर पोरग पुन्हा अजून लय
होय आया
नाना.
हुरड्यावानी तोंड करीत आहे.
आय आपण आता जेवण करू दोघी जणी आणि आपण जाऊ आता आपण कुठं?
कुठं जायचंय?
दळाला.
बाई तुम्ही नाही तर जाणार दादा, आम्हाला घरी किती काम असते, तर भांडे घासायचे, प्याशी पुसायचं, हॉल मधलं आवरायचं नीट, पुन्हा माझ्या झंपर नीट करायचं.
हो दळण नाही तर माय नको दीदी थोडं
ते जंपर करायचं तुम्हाला
म्हणूनच रात्रपासून मिठी आहे मामी, मी तुझ्यावरच सगळं काम करते पण तुम्हाला झंपर शिवून दे, मला घालाय दे, म्हणून ते कामाला काम
हो मग खरं आहे की लेकरायचं आता उद्या त्यांच्या
शेवट
हुडकायला आता.
मग आमचं जिजाऊ तर आहे की
जिजाऊच्या का भाषणाला त्याला झंपर लागायचे दोघीला. हा
माय माझे केस आधीच तर येडक्यावानी आहे तर पुन्हा का वाढायला वाजून बाहेर.
मी काल आई मी काल डोक्यात बघत होते बरं,
मेंढरावानी आहेत की भेंड कसला असतं या.
हा.
भांग काढायले काढायले ते भांगात गवसला गवसला. मी म्हणते असं एवढा खडा करावा लागतोय भांग काढायला.
ती काल गप बसली आणि आज दुपारी मला म्हणते काल अशी उकळते केस केस सारून सारून कटाळा आला मला. रेशमाला म्हणते कशाला वा बघायच्यात, माझ्या कटाळा येतोय त्यांच्या डोक्यात बघायचं म्हणल्यावर.
ते भांगच आहे ना, लय केस आहे ते.
रेशमा तर झोपल्या मग.
ती भात कसा सांडला खाली.
आता नकुशा नकुशा हे करते आता माझे डोस विचारते.
तुला काम आहे.
अभ्यास कोण करायला तिकडं?
आवला पटापटा दळण करायचंय, गव्हाचं दळण करायचंय, ज्वारीचं करायचंय,
मी तुझा डोकं चालते,
हे माय केस लय दुखतेत माझे. नग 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 बरं आहे, असंच आहे बरोबर.
मी मी तुझ्या डोकं चालते इचरते इचरते इचरते
नग माय केसाच्या साऱ्या जटा काढताल तुम्ही, हाय तेवढे उपसून एवढेच केस आहेत मला चारच.
नाही इचरते इचरते आवरून सगळं सगळं आवरून इचरते
स्वयंपाक बी करतो का नाही मग संध्याकाळचा?
सगळं आवरून विचारिती या कोणाला विचारिती
इचरते ग म्हणले इचरते
आवरून व
असं.
नाही.
आई आवरून म्हणायचंय.
म्या म्हणलं आता कोणाला विचारती काय माहिती अजून.
आपलं आपलं आपण काम करू आई.
बरं आवला पटापटा करा, चहाचे भांडे गोळा करा, मधून बाहेरून सगळं आणा गोळा करून, कपड्याला ते ठेवा उचलून.
दळण कोण करून देत आहे? दळण कोण करून? दळण होय आय,
हं.
संपलं.
दळण कोण करून देत आहे?
आई पातेल्यात आई पातेल्यात वाकून
तुम्ही करायचं.
म्या म्हणलं ब पाणीच वतायली काय की बघून म्हणलं आता, नाही ती धुलाई करते म्हणलं आता.
आई ना तुला पातेल्यात वाकून बघते. जादूकडे बी बघा तिच्या बी पातेल्याला लय मोठा आहे, चौकून भात गरम काढलेला आता.
म्हणूनच म्हणलं खायचं तर नीट खायचं, थंडी खायचं पण मांडी आड करून खायचं, असं टाकून माजायचं नाही.
खाते आहे.
आण
बघा आता जानू सगळं त्या पातेल्याचं चाटून घेते, ती एक ना एक काढते भाताचा शीत वडून. जानू ढिलच पडत नाही.
अन्न टाकून द्यायचं नसतंय.
अन्न टाकून द्यायचं नसतं, एवढं अन्नाला मसल्यावानी करायचं नसतंय, पुन्हा मिळत नसतंय.
हा
हा कटोरी घेऊन द्या मला, द्या मला, करावं लागतंय मग पुन्हा.
तुम्ही तुम्ही टायमाच्या टायमाला खाल्ल्यावर कशाला उरतंय अनपाणी?
मग
आम्ही खातो.
आज कसं येळ आणली तुम्हाला बिगर भाजीची, हा कसा शेवायाच्या भातावर आणली या भाजी करण्या वाचून आहे.
बरोबर.
तसंच पाहिजे त्याला बिन.
एवढं मोठं माळव टाळवा आणलंय पण म्हणलं आज नाही भाजीच करायची नाही. असं असतंय, एका दिवशी नाही खाल्लं की लगेच दुसऱ्या दिवशी त्याची फेड येते, वाट देखील बघायची गरज नाही.
काल किती होतं तेवढंही केलं म्हणून आज असं.
काल खाल्लं होतं की.
नुसत्या भाज्या हुडकीत येतं, भाज्या नसल्या की.
बरं
हो तुम्हाला तर लय लागतंय माय तिखट.
ह्याला काढ की ह्या ना ह्याला हे
बाई बाई मी तर खाल्ली की ग.
कोणी काय खाल्लं?
मी
हे असं काढून खाय की.
ना शाळेमधला भात खाल्ला, धर माझं पोट भरलं.
नाही हो.
कोण आले? नाना आले काय?
नाना आले.
नाना आलेत. नाना चहा प्यायचा का?
बाबो नाना, अहो तुमचं तुम्हाला दुखणं येईन
नानाला चहा प्यायचा.
आओ
की.
काय घेऊन आला?
ते स्टूल घेऊन आलेत का म्हणते तर घरी बाकडा बाकडा आणला का म्हणा बाकडा.
आणला की आणला.
बाळाकडे जाऊन.